सिंक ब्लॉकेज दूर करणे. Removal of sink blockage. बहुतेक घरांमध्ये किचन सिंकचा सगळ्यात जास्त वापर केला जातो. याच ठिकाणी आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. उदाहरणार्थ सिंकमध्ये पाणी साचणं, ब्लॉकेज, गळती. कधीकधी तर पाण्याच्या कमी दाबामुळे साचलेलं पाणी सिंक पाईपमधून सरळ बाहेर जमिनीवर पसरतं. या पाण्यातून दुर्गंधी येते. सिंकमध्ये जास्त काळ पाणी साचून राहिलं तर ते कुजतं, खराब होतं आणि त्यात सूक्ष्मजंतू वाढायला लागतात. सिंकमध्ये पाणी साचण्याचं काय कारण असू शकतं आणि त्यावर उपाय काय ते आता पाहूया. बऱ्याचदा सिंक वेस्ट कपलिंगवर तांदळाचे कण, भाजीची सालं आणि केस असा कचरा जमा होतो. हा कचरा जमा झाल्यामुळे पाणी जाण्याचा मार्ग बंद होतो. कपलिंगवर जमा झालेला कचरा साफ केला की हे ब्लॉकेज किंवा अडथळा लगेच निघतो. कधीकधी सिंक पाईप किंवा ड्रेनेज पाईपमध्ये कचरा जमा होतो, त्यामुळे ब्लॉकेज निर्माण होऊ शकतं. सर्वप्रथम सेफ्टी ग्लव्ज म्हणजे सुरक्षा हातमोजे घाला. कपलिंगवर जमा झालेला कचरा काढून टाका. तरीही पाणी वाहून जात नसल्यास प्लंजरचा वापर करा. प्लंजरची कॅप सिंक वेस्ट कपलिंगवर ठेवा. त्याचा दांडा खाली दाबा आणि नंतर तो वर उचलण्याचा प्रयत्न करा. यामुळे हवेचा दाब निर्माण होतो आणि अडकलेले पाणी व कचरा पुढे ढकलला जातो. पाईपमध्ये साचलेला कचरा बाहेर काढण्यासाठी बाजारात केमिकल पावडरही उपलब्ध आहे, पण त्यामुळे पाईपमध्ये साचलेला कचरा योग्य प्रकारे निघत नाही आणि पाईपचं नुकसानही होऊ शकतं. म्हणूनच प्लंजरचा वापर करणं अधिक चांगलं आहे. आता तुम्ही स्वतः देखील सिंकमधलं ब्लॉकेज सहज दूर करू शकता.